अवताराच्या राशी खऱ्या अर्थानं कुणाच्याही आयुष्यात येत नाहीत, त्या फक्त देवांच्याच आल्या. आणि देव सहज अवताराला येत नाहीत, देवाच्या अवताराला कारण आहे. मी प्रमाण देत बसेल तर वेळ जाईल. देवाच्या अवताराला कारण मीमांसा आहे का? त्याचा जन्मच आनंदाचा आहे. त्याच्या जन्मानं आनंद होतो आणि आनंदानं खऱ्या अर्थानं सुखप्राप्ती होते. कृष्ण जन्मला आणि जन्मल्यानंतर खऱ्या अर्थानं आनंदाची प्राप्ती झाली. किती प्राप्ती झाली? गोकुळीच्या सुखानं अंतपार नाही लेखा, इतकी प्राप्ती झाली. बरं, फक्त कृष्णाच्या जन्मानं खऱ्या अर्थानं आनंद झाला असं म्हणायचं काही कारण नाही. थोडंसं अलीकडे याल तर रामप्रभूच्या जन्मानं सुद्धा फार आनंद आहे. थोडंसं ऐकू द्या, फार आनंद आहे. रामप्रभूच्या जन्मजीवाचा आनंद जर तुम्ही पाहिला तर फारच गोड आहे. ऐकायचं तुम्हाला? त्याच्या आनंदासाठी तुम्ही आम्ही थांबलो नवल नाही. त्याच्या आनंदासाठी खऱ्या अर्थानं या असणाऱ्या विश्वमाऊलीच्या खऱ्या अर्थानं सूर्यचंद्र तारे सुद्धा थांबले. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला,
राम जन्मला ग सखे राम जन्मला,
राम जन्मला ग सखे राम जन्मला,
राम जन्मला ग सखे राम जन्मला.
दोन प्रहरी श्री काग सूर्य थांबला,
दोन प्रहरी राग सूर्य थांबला,
दोन प्रहरी काग शिरी सूर्य थांबला,
दोन प्रहरी काग सूर्य थांबला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला,
राम जन्मला
ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, दोन प्रहरी काग शिरी सूर्य थांबला.